महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा अधिक चर्चेत राहिली. 2014 पासून असलेल्या मोदी लाटेमुळे संजय काका पाटील यांनी सांगलीत आपला चांगलाच जम बसवला होता. भाजपच्या संघटनाव्यतिरिक्त संजय काकांची स्वतःची अशी एक ताकद या मतदारसंघात होती. विरोधकांमधील अतृप्त आत्मे शोधून त्यांचा फायदा स्वतःसाठी करून घेण्यात संजय काका दोन टर्म यशस्वी झाले. त्यांना विरोधी पक्षातील दोन बडे नेते सुद्धा मदत करायचे अशी खात्रीशीर माहिती विशेष भारीच्या टीमलाही मिळाली. मात्र या सर्वांवर वरचढ ठरत मूळ काँग्रेसच्या पण नाईलाजाने अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेल्या विशाल पाटील यांनी सांगली लोकसभेचं मैदान मारलं. संजय काका पाटील यांचा दारुण पराभव करत चंद्रहार पाटलांचं डिपॉझिट जप्त करेपर्यंत विशाल पाटलांची मजल गेली. विशाल पाटील यांच्या विजयानं सांगलीतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटाला अच्छे दिन आलेले असून येत्या विधानसभा निवडणुकीत त्याचं प्रतिबिंब पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगलीत लोकसभेअंतर्गत येणाऱ्या 6 आणि हातकणंगले लोकसभेअंतर्गत येणाऱ्या 2 अशा एकूण 8 विधानसभा क्षेत्राचा मिळून सांगली जिल्हा बनतो. सांगली, जत, तासगाव, खानापूर, इस्लामपूर, शिराळा, मिरज, पलूस या 8 विधानसभा मतदारसंघात 2024च्या विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होणार हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात सध्या तरी विश्वजित कदम यांना नो चॅलेंज अशीच परिस्थिती आहे. स्वर्गीय पतंगराव कदम यांनी भक्कम बांधणी करून ठेवलेला मतदारसंघ म्हणून पलूसची ओळख आहे. गत निवडणुकीत या ठिकाणी शिवसेनेच्या संजय विभुते यांना तिकीट दिलं, मात्र त्यांच्यापेक्षा अधिक मतदान हे नोटाला मिळालं. भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले पृथ्वीराज देशमुख विश्वजित कदम यांच्याविरुद्ध यावेळेस निवडणूक लढवणार का हा प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र इथून संग्राम देशमुख यांचं नाव चर्चिलं जात आहे. आता पृथ्वीराज देशमुख यांनी शेतीमधील वेगवेगळे प्रयोग राबवून ॲग्री कारखाना तसेच सूतगिरणी चालवून शेकडो लोकांना रोजगार देण्याचं काम केलं असून 1996ला ते आमदारीच राहिले आहेत. सांगली विधानसभेच्या जागेवर भाजपतर्फे सुधीर गाडगीळ हे निवडणुकीच्या रिंगणात असतील. मागील 2 निवडणुका ते इथून विजयी झाले आहेत. याच जागेवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्याकडून त्यांना आव्हान मिळण्याची शक्यता आहे. गाडगीळ यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण असून याचा फायदा काँग्रेस उमेदवार उचलण्याची शक्यता आहे. या जागेवरून काँग्रेसच्या जयश्री मदन पाटील यांनी देखील लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. काँग्रेस जनांना या ठिकाणी विचारपूर्वक उमेदवार द्यावा लागेल एवढं नक्की. खानापूर आटपाडीच्या जागेवर आमदार अनिल बाबर यांच्या निधनामुळे शिवसेना शिंदे गटाकडे तसा तगडा उमेदवार नाही. ही जागा मिळवण्यासाठी भाजप प्रयत्न करेल अशी शक्यता आहे. अनिल बाबर यांनी या भागात पाणी प्रश्नावर बरंच काम केलं आहे. ते राष्ट्रवादी पक्षात असताना आमदारी होते, त्यामुळे बाबर यांच्या गुडविलचा फायदा नेमका कोण उचलणार हे पाहणं रंजक असेल. शिवसेना शिंदे गटातर्फे अनिल बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केल्याचं बोललं जात आहे. बाबर यांच्याविषयीची सहानुभूती सुहास यांना मिळण्याची शक्यता आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असलेले सदाशिव पाटील किंवा वैभव पाटील हे निवडणुकीपूर्वी शरद पवार गटात जाऊन महायुतीच्या उमेदवाराला आव्हान देण्याची शक्यता आहे.
या जागेवर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असतील असं बोललं जात आहे. तासगाव कोटे महाकाळच्या जागेवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातर्फे सुमन आर.आर. पाटील या पुन्हा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. आर.आर. पाटील आणि शरद पवार यांच्याविषयी सहानुभूती असलेला मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. मागील 5 वर्षात त्यांचा चिरंजीव रोहित पाटील यांनी मतदारसंघात स्वतःचा एक गट निर्माण केला असून सुमनताईंना आराम देऊन रोहित स्वतः निवडणूक लढतील अशी शक्यता जास्त आहे. महायुतीतर्फे या ठिकाणी संजय काका पाटील यांचा मुलगा प्रभाकर निवडणूक रिंगणात दिसण्याची शक्यता आहे. संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांची कारखान्यातील थकीत बिलं दिली नसल्याने त्यांच्या विरोधात मतदारसंघात रोष असल्याचं बोललं जात आहे. तरीही ते मुलाच्या उमेदवारीसाठी आग्रही असतील. असं झाल्यास दोन तरुणांमध्ये इथली लढत होईल. आर.आर. पाटील यांचे पारंपरिक विरोधक असणारे अजित घोरपडे सरकार या निवडणुकीत काय भूमिका घेतात हे पाहणंही औत्सुक्याचं असणार आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी संजय काका पाटील यांच्या विरोधात उघड प्रचार करून विशाल पाटलांना मदत केली होती. तासगावमध्येही ते महाविकास आघाडीला मदत करणार की स्वतःच निवडणूक लढणार याविषयी अद्याप कुठलीही चर्चा मतदारसंघात नाही. जत मतदारसंघात काँग्रेसच्या विक्रमसिंह सावंत हे त्यांच्या कामामुळे होल टिकून आहेत. विश्वजित कदम यांच्याशी असलेल्या चांगल्या संबंधांचा फायदा त्यांना निवडणूक लढताना होतो. 2019च्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या विलास जगताप यांचा पराभव केला होता. विलास जगताप हे आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, मात्र 2014ला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून निवडणूक जिंकली. यंदाच्या लोकसभेला त्यांनी संजय काका पाटील यांच्या विरोधात उघडपणे भूमिका घेऊन काम केलं. त्यामुळे त्यांना विधानसभेला भाजपतर्फे तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. एवढंच नाही तर भाजपतर्फे गोपीचंद पडळकर इथून निवडणूक रिंगणात उतरतील अशी चर्चा देखील मतदारसंघात आहे. धनगर मतांवर डोळा ठेवून पडळकर यांची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात घेतलेल्या उघड भूमिकेमुळे ते भाजपच्या गुडबुकमध्ये गेलेले असून त्यांना भाजपतर्फे तिकीट मिळू शकतं असं बोललं जात आहे. मिरज विधानसभेच्या जागेवर भाजपतर्फे मंत्री सुरेश खाडे चौथ्यांदा आमदार बनण्यासाठी सज्ज असतील. त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार देण्यात काँग्रेस राष्ट्रवादी मागील 15 वर्षात कमी पडल्याचं दिसून आलेलं आहे. गत निवडणुकीत स्वाभिमानी पक्षाच्या बाळासाहेब होनमोरे यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढत 65,000 मतं घेतली होती. यावेळी त्यांना महाविकास आघाडीतर्फे तिकीट दिली जाऊ शकतं असं बोललं जात आहे. इस्लामपूर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा बालेकिल्ला. आधीच्या वाळवा आणि आत्ताच्या इस्लामपूर मतदारसंघात ते जवळपास 7 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांच्या विरोधात उभा राहणारा उमेदवार हा बऱ्याचदा अपक्षच असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गत निवडणुकीत त्यांनी वैभव नायकवडी यांचा तर 2014मध्ये अभिजित पाटील यांचा पराभव केला होता. 2019ला निशिकांत पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरून मतविभाजन केलं होतं. त्यामुळे जयंत पाटील यांचा जवळपास 72,000 मतांनी विजय झाला होता.
आता यावेळेस भाजपकडून सम्राट महाडिक, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार हे देखील इच्छुक आहेत. पण एकूणच 30 वर्षांपासून आमदार आणि त्यातील 15 वर्ष मंत्रिपद सांभाळल्यानं मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्यानं जयंत पाटलांचं पारडं जड आहे. साखर कारखाना, दूध संघ, सहकारी बँक, शिक्षण संस्था या सर्व सहकारातील जाळ्यामुळे जयंत पाटील यांना हरवणं अवघड आहे. शिराळा हा सांगली जिल्ह्यातील 8वा विधानसभा मतदारसंघ. डोंगरी भाग म्हणून प्रसिद्ध असलेल्या या मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक हे आमदार आहेत. मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे ते इथले हॉट फेवरेट आहेत. डोंगरी भागात रस्त्याची आणि विजेची सोय केल्यानं इथल्या मतदारांमध्ये त्यांच्याविषयी आस्था आहे. त्यांच्या विरोधात लढण्यासाठी भाजप आणि मित्र पक्षाकडे उमेदवारांची भाऊगर्दी जमली आहे. वेगवेगळे पक्ष बदलणारे शिवाजी नाईक हे मानसिंगराव यांना आव्हान देऊ शकतात. याशिवाय पूर्वीचे काँग्रेसचे निष्ठावान आणि 4 वेळा मतदारसंघात आमदार राहिलेल्या शिवाजी देशमुख यांचे चिरंजीव भाजपचे आघाडीचे नेते सत्यजित देशमुख हे सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. सत्यजित देशमुख हे सध्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत. पक्षातर्फे त्यांच्याच नावाला पसंती असल्याची चर्चा आहे. सद्यस्थितीत सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीचं प्राबल्य दिसून येत आहे. विशाल पाटील खासदार झाल्यानं तिथल्या 6 मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीला बळ मिळेल, तर उर्वरित 2 मतदारसंघात जयंत पाटील यांच्यामुळे राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट घोडदौड करताना दिसेल. संजय काका पाटील, पृथ्वीराज देशमुख, सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर हे भाजप नेते कितपत ताकद लावणार आणि ती योग्य जागी लागणार का यावर महायुतीची सांगलीतील कामगिरी अवलंबून राहील. तुर्तास तरी महाविकास आघाडी 8 पैकी 7 जागांवर प्लस असल्याचं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतंय, सांगली जिल्ह्यात नेमकं काय होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.